जय शिवराय, जय शंभूराजे. अकोला जिल्ह्यातील सर्व मतदारांना आव्हान आहे की जे मतदार बाहेर जिल्ह्यात कामानिमित्त, जॉबनिमित्त गेले असतील, त्या मतदारांनी येत्या सव्वीस तारखेला अकोला जिल्ह्यात येऊन तुमचं अमूल्य मत विकासाला द्या. आम्हाला अकोला जिल्ह्यात रोजगार पाहिजे, अकोला जिल्ह्यात आरोग्याची सुविधा पाहिजे, शेतकऱ्यांना योग्य सवलत पाहिजे, अकोला जिल्ह्यात पाण्याची सुविधा पाहिजे आणि अकोला जिल्ह्याचा घाण कचरा हा कायमचा गेला पाहिजे आणि अकोला जिल्ह्याचा चांगल्या पद्धतीनं विकास झाला पाहिजे. यासाठी जरी तुम्हाला तुमचं मत विकासाला द्यायचं असेल तर तुमचं मत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना देऊन बाळासाहेब आंबेडकरांना अकोला जिल्ह्यातून प्रचंड बहुमतांनी विजय करा. बाळासाहेब आंबेडकरांची निशाणी प्रेशर कुकर पाच नंबरचं बटन दाबून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना अकोला जिल्ह्यातून प्रचंड बहुमतांनी विजय करून लोकशाहीला आणि संविधानाला वाचवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांना प्रचंड बहुमतांनी विजय करा आणि बहुजनांची सत्ता हातात घ्या.
दारू घडू दे, ओबीसीना सत्तेच दार उघडू दे, भटक्यांना सत्तेच दार उघडू दे, चाळ्याला माळ्याला दारू घडू दे, आगऱ्याला कोळ्याला दारू घडू दे, चांभाराला कुंभाराला दारू घडू दे, लोहाराला सुताराला दारू घडू दे, न्हाव्याला शिंप्याला दारू घडू दे, कुणब्याला कोष्ट्याला दारू घडू दे, आयांना बायांना दारू घडू दे, किन्नर तायांना दारू घडू दे.
एवढंच आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं आवाहन करतो आणि खऱ्या अर्थानं अकोला जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे यासाठी अकोला जिल्ह्यातील जनतेने बाळासाहेब आंबेडकरांना या लोकसभे लोकसभेमधून प्रचंड बहुमताने विजय करा. जय शिवराय, जय भीम.